नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती ह्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचन करणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुंग्यांचं साम्राज्य. आजवर अनेक साम्राज्य उभे राहिले. त्यांनी आजवर जगावर राज्य केलं. काही काळानंतर ती नष्ट झाली. साम्राज्य म्हणजे व्यापक अर्थाने समृद्ध असं जग. काही साम्राज्यावरचा सूर्य कधी मावळत नव्हता. काही साम्राज्य म्हणजे सुवर्णयुग होतं. काही साम्राज्य म्हणजे रामराज्य, जे सर्वार्थाने समाजाच्या हिताकडे पाहणारं. कितीतरी राज्य संस्थानं आपलं साम्राज्य उभारून गेलं, पण अनंत काळासाठी कोणतंच साम्राज्य टिकलं नाही. साम्राज्य म्हटलं तरी उदय अस्त आलाच, पण पृथ्वीवर माणसांचंच साम्राज्य आहे असं नाही, तर पशु, पक्षी, प्राणी यांचंही साम्राज्य आहे. तसंच किडामुंग्यांचंही साम्राज्य आहे. साम्राज्य म्हणजे एक शिस्तशीर व्यवस्था जी मुंग्यांचं साम्राज्य उभं करते. मुंग्यांच्या साम्राज्याचा विचार केला तर असं म्हणता येईल की त्यांचं साम्राज्य कधी नष्ट झालंच नाही. अथक परिश्रम करणारी म्हणून आपल्याला मुंगीची ओळख आहे. साध्या नजरेला त्यांचा व्यवहार दिसून येतो. एखाद्या मृत किड्याला उचलून नेणं, साखरेचा दाणा घेऊन तुरुतुरु पळणं, गुळाला मुंग्या लागणं, एका रांगेत चालणं, समोरून येणाऱ्या मुंगीशी काही क्षण भेटून पुढे जाणं, म्हणजे भेट झाली ही वेळेचं भान न राहता बोलत बसणं ही आपली सवय त्यांना नाही. एवढ्या ठळक गोष्टी आपल्याला माहीत असतात, पण मुंग्या एवढंच करतात की अजून काही कामं त्यांच्याकडे सोपवलेली असतात, हा तर संशोधनाचा विषय आहे आणि त्याच्यावर बरंच संशोधन झालेलं आहे. खरं तर आपल्याला निसर्गातल्या अनेक सजीवांच्या जीवनाबद्दल कुतूहल असतं, तसंच ते मुंग्यांबद्दलही आहे. जेव्हा असं म्हटलं जातं की आपण जगतो ते मुंग्या आणि वाळवींमुळे, तर खरं वाटेल? ही अतिशयोक्ती नाही का? एक यकश्चित मुंग्या कुठे आणि प्रगत मानव कुठे, किती तफावत. तरी मुंग्या आपल्याला जगवण्याचं कारण ठरतात. यापेक्षा जगात कुठलं आश्चर्य असणार आहे?
पण आहे. मुंग्यांचं कार्य थोर आहे. आपण जगतो ते मुंग्या आणि वाळवी यांच्या उद्योगामुळे. कसं? हे दोन प्राणी माती मोकळी करतात, वर खाली हलवतात, तिच्यात हवा खेळवतात, तिच्यातील बाष्प हवेत सोडलं जातं याची व्यवस्था करतात, त्यात अनेक जैविक घटकांची भर घालतात, त्यांच्या मृतदेहाची भर पडत असते, त्याने माती समृद्ध होते. या उद्योगात त्यांची बरोबरी फक्त गांडूळच करू शकतं. वनस्पतीची बीजे पसरविण्यातही मुंग्या आघाडीवर असतात. त्याचं महत्वाचं कार्य म्हणजे मृत कीटकांचं, कोळी वगैरे अनेक जीवांचे छोटे छोटे तुकडे करून ते हटवणे आणि जमीन साफ करणे. वेगवेगळ्या आकारांना छोट्या असलेल्या प्राणी जाती आणि वनस्पती मुंग्यांवर जगण्यासाठी अवलंबून असतात. जरी हे अशक्य वाटलं तरी एखाद्या दिवशी समजा मुंग्याच जगाच्या पाठीवरून नष्ट झाल्या तर त्यांच्या कृपेने जगत असलेल्या अनेक वनस्पती आणि प्राणी पृथ्वीवरून कायमच्या नाहीशा होतील, असं मुंग्यांचा अभ्यासक सांगतात. मुंग्यांनी जमिनीवर त्यांचं साम्राज्य पसरवलं आहेच आणि वर्चस्वही राखलं आहे. हे काम शक्य झालंय तर त्यांच्या सामाजिक सहकार्यामुळे. मुंग्या या समूहातून कार्य करतात, म्हणून कधी एकट्या मुंगीचा विचार केला जात नाही. मुंग्यांचा साम्राज्याचा विचार करायचा झाला तर त्यांच्या संपूर्ण वसाहतीचा एकत्रित विचार करावा लागतो. यात कामकरी मुंग्यांचं योगदान मोठं आहे. कामकरी मुंग्या आपल्या वारुळासाठी काम करतात. त्या वारुळाला समर्पित असतात. त्या प्रजोत्पादन करीत नाहीत, पण वारुळाचं आणि स्वतःचं संरक्षण करण्यासाठी त्या जैवी शस्त्राचा वापर करतात. या जातीच्या कामकरी मुंग्या म्हणजे आत्मघातकी बॉम्बच असतात. आपल्याला सहज माहिती असलेल्या मुंग्या म्हणजे काळ्या धावऱ्या मुंग्या, लाल मुंग्या, त्या इंगळीसारख्या डसतात, वाळवीसारख्या उडत्या मुंग्या. आपल्या लेखी मुंग्या या मुंग्याच असतात. तरी सुद्धा सुतार मुंग्या, आग्या मुंग्या, विणकर मुंग्या, असंख्य जातीच्या वैशिष्ट्यपूर्ण मुंग्या या पृथ्वीवर आहेत. त्या माणसाला उपयोगी आहेत. त्यांचं साम्राज्य आहे म्हणून माणूस आहे हे समजण्यासाठी त्यांचा सखोल अभ्यास केल्याशिवाय कळणार नाही. त्याचं थोडक्यात वर्णन करणं शक्य नाही. एवढं सांगता येईल की मुंग्या लहान असल्या तरी त्यांचं कार्य मोठं आहे. सामाजिक सहकार्यामुळे त्यांचं साम्राज्य आज टिकून आहे.